हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आपल्या सायली लाईफस्टाईल चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी सायली तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहे. आणि सगळ्यांना सगळ्यात आधी व्हेरी गुड मॉर्निंग. सो बघा, आज खरं तर मी व्हिडिओला खूप लवकर सुरुवात केलेली आहे, कारण मला आज तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करायची आहे, म्हणजे एक गोष्ट दाखवायची आहे. आणि त्यानंतर मग मला पुन्हा आपलं जे काही दुसरं चॅनल आहे सायली फॅशन डिझायनर, तर या चॅनलचे व्हिडिओ वगैरे शूट करावं लागेल. सो म्हटलं आधी पटकन हे शूट करून घेऊयात, त्यानंतर मी फ्री होईल माझं काम आवरायला. सो बघा, खरं तर सकाळचं बऱ्यापैकी कामं झालेली आहे आणि सगळ्यात इम्पॉर्टंट असतो तो म्हणजे आपला स्वयंपाक. तर माझा स्वयंपाकसुद्धा झालेला आहे. चहा वगैरे पण मी घेतलेला आहे थोडासा सकाळी सकाळी, आता परत एकदा घेईल कामाला लागण्याच्या आधी, बट असो. तर बघा, आज खरं तर ना भाजी केलेली आहे मी पनीरची, म्हणजे आजचं मेनू आहे पनीरची भाजी. कारण श्रीचं खूप चाललं होतं की आई एक वीक कंप्लीट झालाय तू पनीरची भाजीच केली नाही. सो मग असं कसं की पनीरची भाजी केली. आणि आपले जे काही रेग्युलर व्ह्युअर्स आहेत खरं तर त्यांना माहीत असेल की माझा स्वयंपाक हा खूप लवकर होत असतो, कारण श्रीचे पप्पा लवकर जातात, त्यामुळे सात सव्वा सातपर्यंत माझा स्वयंपाक तर झालेला असतो. बाकीची कामे मी जसं मला जमेल त्या पद्धतीने करत असते. म्हणजे असं नाही की लगेच धुणं भांडे वगैरेच करून घेईल. श्रीला स्कूलला सोडल्यानंतर व्हिडिओचं काम करते आणि मग कपडे आणि भांडे ही जरा सेकंड प्रायोरिटी आहे, बाकीची कामं झाल्यानंतर. ठीक आहे. सो चला मग आता एक खरं तर ना आता तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे व्हॅलेंटाईन डे जवळ येत आहे आणि त्यासाठी आता आमच्या अहोंनी माझ्यासाठी ॲडव्हान्समध्ये गिफ्ट घेऊन आलेलं आहे. सो म्हटलं चला ते तुमच्यासोबत शेअर करावं. सो मी ते तुम्हाला आधी दाखवते, ठीक आहे. तर चला बरं, मी म्हटलेच होते की मी तुम्हाला गिफ्ट दाखवते. खरं तर ॲडव्हान्समध्ये गिफ्ट आलेलं आहे एक दोन दिवस आधीच म्हटलं तरी चालेल. आणि झालं काय की खूप महत्त्वाचं आणि युजफुल गिफ्ट आहे हे. असं शोपीस वगैरे किंवा नुसतं ठेवून होणार नाही, तर ते चांगलं माझ्याकडून यूज होणार आहे असं हे गिफ्ट आहे. असंही व्हॅलेंटाईन डे आपण साजरी केलाच पाहिजे असं काही नसतं, किंवा ती आपली संस्कृती पण नाही आहे आपण असं म्हटलं तरीसुद्धा चालेल. पण काय होतं ना की काळानुसार किंवा दिवसेंदिवस काही गोष्टी आपण ॲक्सेप्ट करतो, ज्या गोष्टीमध्ये आपल्याला आनंद मिळत असेल तर ते आपण सेलिब्रेट करत असतो. सो व्हॅलेंटाईन डे सुद्धा असा एक दिवस आहे की आपलं रोजचं एकदम बिझी शेड्यूल असतं, आपण एकमेकाला खरं तर टाईम देऊ शकत नाही किंवा गिफ्ट वगैरे देतो, पण कसं ना असं स्पेशल दिवशी जर दिली तर त्या दिवसाची एक आठवण सेव्ह राहते आणि खरं तर त्यामुळे आपण थोडासा टाईमसुद्धा स्वतःसाठी नक्कीच काढत असतो.
थोडंसं नात्यात आपण म्हणतो ना की थोडंसं गोडवा पाहिजे नसतो. सो या छोट्या मोठ्या गोष्टींनी नक्कीच निर्माण होतो. सो निमित्त मात्र ते व्हॅलेंटाईन डे आहे असं म्हटलं तरीसुद्धा चालेल. सो चला मग आता मी तुम्हाला गिफ्ट दाखवते. खरं तर तुम्ही म्हणाल हे दोन दोन गिफ्ट आहे. हो, ॲक्च्युली एक मला स्वतःला घ्यायचंच होतं आणि एक त्यांनी मला दिलेला आहे. सो चला मग आता आपण ते ओपन करूयात. तर हे बघा, मी ही चप्पल घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता खूप छान आहे. खरं तर ब्रँडेड आहे, कारण हे दोन्ही पण मी मॉलमधून घेतलेल्या वस्तू आहेत. कारण की काय होतं ना, मला सध्या अनुभव आलेला आहे की असं बाहेर चप्पल सँडल घेतले ना की ते खूप लवकर खराब होत आहे किंवा त्यांचं सोलसुद्धा ना असं कडक असतं, ते चालताना टक टक वाजतं आणि मला काही तसं आवडत नाही. सो त्यामुळे मग आता म्हटलं की ठीक आहे चला, इकडनं तिकडनं घेण्यापेक्षा मॉलमधून घेऊयात. आणि आता सध्या मॉलमध्ये बऱ्यापैकी ऑफर आहे, सो त्यामुळे मला हे परवडलेलं आहे म्हणून मी घेतलं. म्हणजे फिफ्टी पर्सेंट ऑफ म्हटलं तरीसुद्धा चालेल. तर तुम्हाला जरी कोणाला घ्यायचं असेल तर तुम्ही नक्कीच घेऊ शकता. तर मी सुद्धा इथे शॉपर स्टॉप मधून घेतलेले आहेत. सो बघा मग ही चप्पल म्हटलं तरी चालेल, सँडल कम चप्पल असं म्हणू शकता, फक्त पाठीमागे बंद नाही आहे आणि शायनी आहे. कलर बघा मस्त आहे, थोडा युनिक कलर घेऊयात म्हटलं. आणि असं पॅटर्न काही मी यूज केलेलं नाही आहे. हे तर खरं तर ना जीन्सवरही घालू शकतो किंवा ड्रेसवर, साडीवर, कशावरही मॅच होईल, कारण हे शायनी आहे, हे तुम्हाला दिसत असेल त्यामुळे. मग म्हटलं ठीक आहे चला असं एखादं असू द्यावं जेणेकरून आपल्याला साडीवर ड्रेसवर कधीतरी वेअर करता येईल. कारण की बऱ्याचदा जीन्सवर सँडल शूज वगैरे घातले जातात, पण मग साडी किंवा ड्रेस घातला की त्यावर काय घालावं हे तर मला ना एवढे सुचतच नाही आहे. आहे एक दोन चप्पल्स, पण तरी पण कन्फ्युजन होतं की त्यावर सूट होतं की नाही. सो त्यामुळे असं वाटलं की यांनी जरा डिसेंट लुक येईल. खरं तर ती पायाला कम्फर्टेबल आहे, खूप वेळ चाललं लांब किंवा जास्त वेळ उभं राहिलं तरी यांनी त्रास होणार नाही. सो त्यामुळे मग मी ह्या घेतलेल्या आहे. सो ह्या आता अशाच घ्यायच्या होत्या खरं तर म्हणून घेतलं गेलेलं आहे. त्यानंतर आता स्पेशली व्हॅलेंटाईन डेसाठी त्यांनी काय गिफ्ट दिलेलं आहे सो ते तुम्हाला मी दाखवते, म्हणजे ते त्यांच्याच चॉईसचं आहे. हे बघा सँडल आहेत, ॲक्च्युली ब्राऊन कलर आहे. ते म्हणत होते यामध्ये ब्लॅक कलर पण होता, पण मग त्यांचं म्हणणं की नुसतं ब्लॅक ब्लॅक होतं, त्यामुळे थोडंसं वेगळं काहीतरी घ्यावं घेऊयात. आणि बघा हे असं इलेस्टिक आहे, इथे पाठीमागे तसं थोडंसं शूज टाईपच आहे, हील पण बऱ्यापैकी आहे. तर हे मी जीन्सवर आणि ड्रेसवर कशावर पण घालू शकते. आणि हे बघा अशा पद्धतीने हे स्ट्रेचेबल आहे, तो खूप छान आहे, कम्फर्टेबल आहे खरं तर. आणि हे खूप युजफुल गिफ्ट त्यांनी मला दिलेलं आहे स्पेशली व्हॅलेंटाईन डेसाठी, आणि हे नक्कीच यूज होणार आहे कारण की रोजची वापरातली ही गोष्ट आहे. सो हे बघा मग मी म्हटल्याप्रमाणे हे गिफ्ट दिलेलं आहे. खरं तर हे तुम्हाला अशा दिसत असेल पण ते घातल्यावर खूप छान दिसतात, कारण की कसं होतं ना, काही काही सँडल माझ्याकडे म्हणजे याआधी होत्या तेवढा एक बेल्ट असायचा आणि पाठीमागे मग ते पाय फार ओपन ओपन वाटायचं खूप. आणि असं म्हणजे माझी एवढी एवढी पण तब्येत नाही आहे की माझ्या पायाच्या शिरा दिसणार नाही, तर त्या दिसतात, तर ते व्यवस्थित वाटत नाही कधी कधी. सो त्याच्यामुळे त्यांनी विचार करून घेतला की असं जरा पाय भरून वाटतंय, सो त्यामुळे मग हे घेतलेलं आहे. सो मग हे गिफ्ट मला तर पर्सनली फार आवडलेलं आहे, म्हणजे दोन्ही पण आवडलेलं आहे. पण तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंट करी नक कमेंट करून नक्कीच कळवा. मी तुमच्या कमेंटची नक्कीच वाट बघेल. आणि खरं तर ॲडव्हान्समध्ये गिफ्ट मिळालेलं आहे, फक्त ऑर्डर एकच आहे की चौदा फेबपर्यंत हे यूज करायचे नाही, बॉक्समध्येच ठेवायचे आहे, त्याच्यानंतर ते यूज करायला काढ. म्हटलं ठीक आहे असं, पण म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करावं. सो त्यामुळे मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. त्यानंतर आता तुम्ही मला फक्त मलाच घेतलं का, तर नाही, श्रीसाठी पण घेतलेलं आहे. आता श्रीसाठी घेण्याचं कारण हे आहे की बऱ्याच जणांना माहीत असेल, ॲक्च्युली मी ना आपल्या सायली लाईफस्टाईल ह्या चॅनलवर एक शॉर्ट व्हिडिओ टाकला होता की त्याचं ॲन्युअल फंक्शन होतं, म्हणजे डान्स वगैरे, आणि वर्षभरात जे काही कॉम्पिटिशन होतात तर त्याचं प्राईज पण देणार होते. खरं तर आम्हाला माहीत नव्हतं की त्याला प्राईज मिळणार आहे की नाही असं, कारण की वर्षभर जेवढ्या कॉम्पिटिशन होत्या त्यामध्ये मी त्याला पार्टिसिपेट करून दिलं होतं, त्याचं सगळं पार्ट वगैरे करून घेतलेलं होतं, त्याला छान असं प्रोजेक्ट प्रोजेक्ट किंवा ज्या जे डेमो एक्सप्लेन करण्यासाठी ज्या वस्तू लागतात तर ते बनवून सुद्धा त्याच्यासोबत दिलेलं होतं. पण एवढंच होतं की ते स्कूलवाले लगेच नंबर सांगत नव्हते, तर ते ॲन्युअल डेच्या दिवशीच सांगणार होते. सो आम्हाला पण वाटलं नव्हतं की त्याला एवढे प्राईज मिळतील. खरं तर ऑलमोस्ट तीन कॉम्पिटिशन होत्या, फक्त ड्रॉइंगमध्ये त्याला मिळालेलं नाही आहे. असंही त्याचं ड्रॉइंगचं म्हणजे त्याला इंटरेस्ट आहे, तो कलर करतो, पण त्याला कलर कॉम्बिनेशन अजून समजत नाही. त्याला जो कलर फेवरेट असतो तो तिथे देतो, मग चेहरा असो काही पण असो, त्याच्या आवडीवर आहे. सो त्यामुळे मग ते तर आम्ही बघितलं नाही की त्यांनी कसं कलरिंग केलं होतं ते, बट मग त्यामध्ये नाही आला. पण बाकीचे जे काही तीन कॉम्पिटिशन कॉम्पिटिशन होत्या तर त्या तिन्हीमध्ये त्याला प्राईज मिळालेला आहे. आणि एक तर आता त्याचं यू के जीला आहे, लास्ट इयर आहे, त्यामुळे त्यांनी ग्रॅज्युएशन सेरेमनी सेले सेलिब्रेट केली होती. सो त्याचा एक मेडल, असे टोटल त्याला चार मेडल मिळालेलं आहे आणि तीन सर्टिफिकेट आणि तीन कॉम्पिटिशनचे आणि एक ग्रॅज्युएशनचा. सो त्यामुळे तो खूप खुश होता. खरं तर आम्ही पण खूप खुश होतो की जी मेहनत आम्ही त्याच्याकडून करून घेतली तर तो त्यांनी ती केली, स्कूलमध्ये जाऊन लर्न वगैरे केलं, तो बोलला सगळ्यांसमोर. सो हेच खूप महत्त्वाची आणि मोठी गोष्ट होती. तर एका ह्याच्यात त्याला फर्स्ट प्राईज मिळालेला आहे आणि एका ह्याच्यात सेकंड प्राईज आणि एका ह्याच्यात थर्ड, असे तीन. त्यामुळे तिन्ही पण मेडल एक गोल्डन, सिल्वर आणि ब्रान्स असे वेगवेगळ्या कलरमध्ये आहेत. आणि जे काही ग्रॅज्युएशन सेलिब्रेट सेलिब्रेट आहे ते तर गोल्डनच आहे. सो अशा पद्धतीने त्याला टोटल चार मिळालेले आहेत मेडल. सो तो खूप हॅपी होता आणि त्याच्याबरोबर त्यापेक्षा जास्त तर खरं तर म्हणाल तर आम्ही दोघं खूप हॅपी होतो. सो म्हटलं चला त्याला अजून मोटिवेट करावं, कारण मुलांना कसं ना थोडं मोटिवेट केलं की ते अजून पुढे छान करू शकतात, म्हणजे असं आम्हाला वाटलं. म्हटलं चला त्याला एवढं मेडल मिळालेलं आहे तर त्याला एक छोटंसं गिफ्ट देऊया. मग त्याच्यासाठी आम्ही खरं तर बघा हे शूज त्याला दिलेले आहे गिफ्ट म्हणून, आणि खूप खुश झाला तो, कारण त्याला शूज खूप आवडतात, पण त्याने ते यूज करायला काढलेले आहे म्हणून ते साईडला होते. तर त्याने लगेच आल्यावरच दुसऱ्याच दिवशी आम्ही कुठेतरी बाहेर गेलेलो, लगेच घालून घेतलेले. सो मग त्याला त्याच्यासाठी हे गिफ्ट दिलं आणि तो खूप हॅपी झाला. आणि खरं तर ना कसं म्हणजे मी तरी सांगेल की मुलांना छोट्या मोठ्या गोष्टीमध्ये प्रोत्साहन देत चालायचं. एखाद्या चांगली गोष्ट केली असेल त्यांनी तर त्यांना छोटंसं एखादं गिफ्ट देऊन खुश करायचं, म्हणजे त्यांना कुठेतरी ॲप्रिशिएट.
मिळतं की अरे आपण हे केलं, मग मम्मा पप्पाला आनंद झाला, मग आपल्याला गिफ्ट मिळालं आणि त्यामुळे ते हॅपी होतात आणि मग पुढे अजून काही असेल तर ते अजून प्रयत्नसुद्धा करतात असं आम्हाला वाटलं. सो त्यामुळे आम्ही त्याला हे गिफ्ट दिलं, ते सुद्धा त्याच्या आवडीचं. कारण झालं काय की टॉईज वगैरे खूप आहेत, छोट्या मोठ्या बॅग पण खूप आहे, मग काय घ्यावं कळत नव्हतं. तर म्हटलं चला शूज त्याला असं पण खूप आवडतं आणि ते यूज होतील, कारण बाकीच्या गोष्टी अशाच पडून राहतात आणि टॉईज तर फार तोडतो तो. आणि घरामध्ये तर खरं तर मी म्हणेल की किती साऱ्या जागेमध्ये नुसतं टॉईज टॉईज आहे, तर मी अक्षरशः वैतागले आहे, त्यामुळे मला एकही टॉईज घ्यायचं नव्हतं. सो म्हटलं की ठीक आहे चला शूज घेऊयात जेणेकरून ते यूज होतील आणि खरं तर तो खूप हॅप्पी झालेला आहे. सो अशी आमची छोटीशी शॉपिंग होती. खरं तर एक होतं श्रीसाठी गिफ्ट, एक मला स्वतःला घ्यायचं होतं आणि एक व्हॅलेंटाईन डेसाठी आमच्या अहोंनी दिलेलं गिफ्ट. सो हे सगळं तुम्हाला कसं वाटतं ते मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला आजचा छानसा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली लाईफस्टाईल या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.